दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. आमचं चॅनल आपलं कसं वाटतं त्याच्या प्रतिक्रिया द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सध्या जिल्हा परिषद निवडणुका सुरू आहेत, त्या संदर्भात आपण बोलतोय, ते पण पंढरपूर मंगळवेढा या मतदारसंघातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसंदर्भामध्ये. कालच एक सोशल मीडियामध्ये फोटो सगळ्यांना पाहायला मिळाला असेल. आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी पोस्ट केलेला. दोघंजण मिळून पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा सत्कार करायला सोलापूरला गेले होते. सोलापूर महापालिकेमध्ये मोठा विजय हा भाजपला मिळाला आहे. 102 पैकी 87 नगरसेवक निवडून आलेले आहेत भाजपचे आणि या विजयाचे शिल्पकार म्हणून पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे पाहिलं जातं. जसं आमदार devendra kothe, आमदार sachin kalyanshetti यांनी खूप सहकार्य त्या भागामध्ये सोलापूर शहरामध्ये प्रयत्न केलेले आहेत, खूप परिश्रम घेतले आणि भाजपला मोठं यश मिळालं तिथं आणि नवी फळी तयार करण्याचं काम भाजप करत आहे हे सोलापुरातून दिसून आलेलं आहे. कारण सोलापूरचे माजी मंत्री असणारे सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख सध्या दोघंही भाजपचे आमदार आहेत, ज्येष्ठ आमदार आहेत दोघंही, मात्र ते मंत्री नाही आहेत. मात्र कारभार जो आहे तो आता ह्या भागातला, सोलापूर जिल्ह्यातला, शहराचा सोलापूरचा हा devendra kothe आणि sachin kalyanshetti या तरुण आमदारांच्या हाती दिला आहे भाजपनं असं दिसतंय आणि त्यांना संपूर्ण मार्गदर्शन हे जयकुमार गोरे यांचं आहे. हे सांगण्याचं तात्पर्य असं की भारतीय जनता पक्ष हा सोलापूर जिल्ह्यामध्ये हळूहळू कात टाकतोय आणि नवीन नेतृत्व तो पुढे आणतोय. आता पंढरपूर आणि मंगळवेढ्याविषयी आपण बोलतो आहोत, तर कालचा फोटो जो पाहिला सगळ्यांनी, कारण एकाच वेळी परिचारक आणि आवताडे एखाद्या ठिकाणी जाऊन सत्कार करावा किंवा एखाद्या कार्यक्रमाला जास्त दिसावं असं पूर्वी फार जाणवत म्हणजे दिसत नव्हतं असं कधी, कारण ते दोघंही अंतर राखत होते एकमेकापासून. जरी ते एकत्र भाजपमध्ये काम करत असले तरी परिचारक हे फारसे आवताडेंच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत नव्हते. आता काय झालंय, परवा नगर परिषद निवडणुकीचा निकाल लागला आणि पंढरपूरचं नगराध्यक्षपद, मंगळवेढ्याचं नगराध्यक्षपद हे तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडे गेलं. भगीरथ भालके यांची तीर्थक्षेत्र विकास आघाडी आणि महत्वाची ही नगराध्यक्षपदं विरोधकांनी जिंकली. आणि यानंतर सुद्धा भाजपमध्ये संशय कल्लोळाचं वातावरण होतं. परिचारक गटातील एका पदाधिकाऱ्याने म्हणजे नगरसेविकेच्या पतीनं असा आरोप केला होता की समाधान आवताडे यांनी विरोधी नगरसेवकांना म्हणजे जे विरोधात उभारले होते अशा काही नगरसेवकांना रसद पुरवली होती, त्याचा फटका परिचारक गटाला बसला. त्याच्यावर बराचसा वादविवादही झाला होता ह्या गोष्टीवर, कारण संशय कल्लोळाचं वातावरण आहे. कारण दोघंही जे परिचारक आणि आवताडे यांच्यामध्ये सुप्त सत्ता संघर्ष आजही सुरू आहे. मात्र ह्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीचे निकाल आले, बहुमत पंढरपूरमध्ये भाजपकडे आहे, 24 नगरसेवक आहेत, मात्र नगराध्यक्ष डॉक्टर प्रणिता भालके या निवडल्या गेल्या. मंगळवेढ्यामध्ये बहुमत भाजपकडे आहे, मात्र तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सुनंदा आवताडे ह्या तिथल्या नगराध्यक्ष झाल्या. आणि यानंतर भाजपमध्ये सुद्धा या सर्व गोष्टींचा विचार केला जाऊ लागला.
की हे जे प्रस्थापित नेते आहेत ह्यांच्या भागामध्ये, ह्यांच्या सुप्त सत्ता संघर्षामध्ये पक्षाचं तर नुकसान होत नाहीये ना, असं वरिष्ठ पातळीवरनं बऱ्याचशा याचं अवलोकन केलं जातं, अशी चर्चा आहे. आणि यानंतर मात्र आवताडे आणि परिचारक या दोघांनी आमचे संबंध खूप चांगले आहेत, आम्ही एकत्र असतो, एकत्र आहोत हे दाखवण्याचा खूप प्रयत्न केला. दोघांनी एकत्र जाऊन चौफाळ्यामध्ये इडली वड्याचा आस्वाद घेतला, त्याचेही फोटो व्हिडिओ सगळे सोशल मीडियामध्ये आले, आपण इथे दाखवतो आहोतच. त्याचबरोबर ते काल दोघं मिळून सोलापूरला गेले, जयकुमार गोरे यांना भेटले, दोघांनी मिळून सत्कार केला आणि येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आता ते दोघं एक दिलाने लढणार आहेत. मंगळवेढ्यामध्ये सुद्धा परिचारक गट हा आता आवताडेंबरोबर तिथं ताकदीनं काम करणार आहे भाजपचं, आणि आवताडे हे पंढरपूर भागामध्ये ताकदीनं परिचारकांबरोबर भाजपचं काम करणार आहेत. आणि त्या आता त्यांच्या मुलाखती वगैरे हे सगळं भाजपनं जेव्हा यंत्रणा आपल्या हातामध्ये घेतली आणि आता भारतीय जनता पक्ष हा हळूहळू ज्या ठिकाणी त्यांना नगर परिषद निवडणुकीमध्ये पराभव पत्करावा लागला त्या त्या ठिकाणी किंवा कमी जागा आल्या किंवा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराभूत झाले तिथला तो अभ्यास करतोय आणि हळूहळू त्यावर ते मात्रा शोधण्याचा प्रयत्न करणार. कारण सोलापूर शहरामध्ये दोन देशमुख आमदार, पूर्वी ते दोघंही मंत्री पण होते, त्या काळामध्ये दोघांचा खूप वाद होता आणि तो वाद विकोपाला गेल्यानंतरच भाजपने त्या ठिकाणी ही नवी समीकरणं तयार केले. आमदार देवेंद्र कोठे, आमदार सचिन कल्याण शेट्टी हे सुद्धा सोलापूर शहराच्या आणि जिल्ह्याच्या राजकारणात सुद्धा लक्ष घालायला लागले. आता हळूहळू जे प्रस्थापित नेतृत्व होती सोलापूर जिल्ह्यातली भाजपमधली, ते आता तशी बघायला गेलं तर थोडीफार कमीच झालेली आहेत. मोहिते पाटील हे भाजपमध्ये होते, मात्र आमदार रणजितसिंह मोहिते पाटील भाजपमध्ये राहिले, पण धैर्यशील मोहिते पाटील यांनी पक्ष सोडला, ते खासदार झाले शरद पवार यांच्या पक्षामधनं. तेव्हापासून सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मोहिते पाटलांचं जे प्रस्थ आहे ते खूप मोठ्या प्रमाणात कमी झालं, कारण मोहिते पाटील हे फक्त माळशिरस तालुक्यापुरतंच त्यांना तिथं जखडून ठेवण्यात आलं किंवा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये. असंच परिस्थिती आता पंढरपूर किंवा अन्य ठिकाणी येऊ शकते, कारण माढ्यामध्ये माजी आमदार रघुनाथ शिंदे यांचा गट असेल तो भाजपमध्ये आलेला आहे. मोहोळमध्ये माजी आमदार राजन पाटील यांचा संपूर्ण गट भाजपमध्ये काम करतोय आणि ते ताकदीनं काम करतायत सगळीकडं. त्यांनाही काही ठिकाणी पराभवाला सामना करावा लागतोय, तरी पण ते पुन्हा नव्या दमानं ते पुढे येत आहेत, त्यांच्यातले वाद ते बाहेर येऊ देत नाहीयेत. मात्र पंढरपूरमध्ये सतत परिचारक आणि आवताडे यांच्यामधला सत्ता संघर्ष हा अनेक वेळा दिसून आलेला आहे. मंगळवेढा भागामध्ये खरं तर भगीरथ भालके यांचा दोन वेळा विधानसभा, एकदा पोटनिवडणुकीला, नंतर 2024च्या विधानसभेला पराभव झाला. असा असताना सुद्धा परिचारक आणि भगीरथ भालके हे मंगळवेढा तालुक्यामध्ये आमदार समाधान आवताडे यांच्या विरोधात असणाऱ्या समविचारी आघाडीचे ते मार्गदर्शक आहेत. ते दामाजी कारखाने निवडणुकीमध्ये ही समविचारी आघाडी तयार झाली होती. अनेक कार्यक्रम, नंतर पुन्हा अनेक ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, यामध्ये सुद्धा ही आघाडी एकत्र काम करत होती आवताडे यांच्या विरोधामध्ये.
तरी सुद्धा आवताडे यांनी कधी जाहीरपणे ह्यावर कधी भाष्य केलं नाही, पण सगळ्यांना दिसत होतं, त्यांना त्याचा त्रासही होत होता. मात्र आता जेव्हा ह्यांचा फटका, अंतर्गत संघर्षाचा फटका जेव्हा त्यांना नगरपालिका निवडणुकीमध्ये बसला, त्यानंतर मात्र आता दोन्ही नेते हे वरिष्ठ ह्या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये जास्त लक्ष घालतील आणि पुन्हा त्यांना त्रास होऊ शकतो परिचारकांना आवताडे नाही तर जाणून आहेत. त्यामुळे दोघं कदाचित एकत्र आले असावेत आणि आता दोघं प्रत्येक कार्यक्रमाला अगदी नाश्त्याला सुद्धा एकत्र जायला लागले, सत्काराला सुद्धा एकत्र जाताना दिसतात. नंतर पूर्वी पत्रिकेमध्ये दोघांचे नाव असेल तर एक जण यायचं एक जण यायचा नाही अशी स्थिती असायची पंढरपूर भागामध्ये, तर हे अनेक वेळा पाहायला मिळालं. मात्र आता नगर परिषद निवडणुकीच्या निकालानंतर दोघांच्या मध्ये बदल झालेला दिसतोय आणि हम साथ साथ है असा त्यांनी हा नारा दिलेला आहे. पाहू किती दिवस ही युती टिकते. नमस्कार.